नमस्कार मित्रांनो, Anil Mote vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण जोतिबाला, कोल्हापूरचा jotiba आहे, डोंगरावरती तिकडे चाललेलो आहे. तर बघा आमचे मुलगा आहे हा खाली आलाय, गाडी आपली सुंदरी तिकडे आहे. चढा आहे भरपूर, तरी पण आपण चाललेलो आहे हळूहळू. नक्कीच वरती गेल्यानंतर दुसराही मुलगा आलेला आहे. आमचा मामा मामी आमची मुलगी सर्वजण आहेत. बघा इकडे बघ, हे मामा आहेत आमचे, मामी, आमची मंडळी सर्वजण. आम्ही जोतिबाला वरती चाललेलो आहे डोंगरावरती. वरती गेल्यानंतर नक्कीच आपल्या व्हिडिओमध्ये जोतिबाचं दर्शन, मोबाईल अलाउड असला तर नक्कीच दाखवू. बघू आता पुढे गेल्यानंतर दर्शन. आता डोंगर तर भाग भरपूर आहे, वर चढायचं आहे, खूप तकलीफ होणार आहे आपल्या गाडी आपल्या सुंदरीला, कारण चढ भरपूर आहे. चला तर भेटूया वर डोंगरावरती गेल्यावर.
जोतिबाच्या दर्शनासाठी आपण वर चाललेलो आहे. रस्ता वळणावळणाचा आहे, साईडून जंगलचा भागही आहे. डोंगरावरती जात असताना आपल्याला बाळूमामाची मेंढरं दिसली. आपण बाळूमामाचे मेंढरं पार करून तसंच पुढे जोतिबाच्या दर्शनासाठी डोंगरावरती वर चाललेलो आहे. बघा तुम्ही
जोतिबाच्या दर्शनाला वर जात असताना बघा आजूबाजूचा परिसर तुम्हाला दाखवत आहे. कसं हिरवं निसर्गरम्य वातावरण आहे. त्या निसर्गरम्य वातावरणातून आपण तसंच आपली सुंदरीला घेऊन वरती चाललेलो आहे. बघा बघण्यासारखं ढगं बीग किती जवळ आल्यासारखं असं वाटत आहे. हिरवंगार वातावरण आहे आणि चढ लागल्यामुळे आपल्या सुंदरीला चढण्यासाठी खूप टाईम लागत आहे. हळूहळू हळूहळू चाललेला आहे, कारण की जोतिबाचं मंदिर डोंगरावरती असल्यामुळे आपल्याला गाडी आपली फास्ट जात नाही. आपली सुंदरी दमादमानं चाललेलो आहे. साईडचं लोकेशन घेतलेलं आहे बघा, हिरवंगार असं वातावरण आहे आणि वळणावळणाचा रोड सुद्धा आहे. आपण बघितलं जर या व्हिडिओच्या माध्यमातून चढाण भरपूर असल्यामुळे आहे ना आपली सुंदरी सुंदरी म्हणजेच आपली रिक्षा चढण्यासाठी खूप तकलीफ आहे. त्यामुळं हळूहळू आपण जोतिबाच्या दिशेनं चाललेलो आहे. आणि साईडचा लोक बघा, खाली आपण चढायला आल्यामुळे खाली बघा वस्ती वाडी वस्ती आहे, कसे दिसते बघा लोकेशन तुम्हाला नक्की सांगा आपल्या कमेंट बॉक्समध्ये. <clears throat> बघा तर कसं वाटतं हा लोक आणि दर्शन तुम्हाला दाखवतो व्हिडिओ. तर आपण अखेरकार वर चाललेलो आहे. एकदम आपण जोतिबाच्या मंदिराच्या जवळ आलेला आहे. इकडं बस स्टँड आहे, इकडं रिक्षा ऑटो स्टँड आहे. आपण पुढे पुढे चाललेलो आहे. मंदिराच्या एकदम जवळ जवळ आपण पोचलेलो आहे. पाऊस झाल्यामुळं बघा रस्त्याच्या साईडनं किचड आहे. आपली रिक्षा हळूहळू आपण चढवत शेवटपर्यंत आपण अक्षरशः वरती चाललेलो आहे. एकदम जवळ आलेलो आहे. बघा इथून पार्किंगचे हे बनवलेले आहेत बघा पार्किंगसाठी.
पार्किंग इथं आपण गाडी उभी करून जाऊ शकतात. बघू आपली गाडी जिथपर्यंत जाते तिथपर्यंत घेऊन जाऊया, जिथं आपल्याला लावायची तिथं लावूया. बघा हे या गाडी लावा म्हणतात इथे, त्यांच्याकडं देवासाठी जे लागणारं प्रसाद आहे ते ह्यांच्याकडे भेटत असतो. आपण बी कुठंतरी गाडी लावणार आहे, बघूया आपण नक्कीच कुठं लावतोय गाडी. तर गाडी लावून आपण पुढं इथं थांबलेलो आहे. ह्या दादाने आपल्याला म्हणले इथं लावा गाडी, आतमध्ये जागा मोकळीच होती म्हणून आम्ही इथे गाडी लावली.
पार्किंगला गाडी लावून आपण सरळ जोतिबाच्या दर्शनासाठी चाललेलो आहे. बघा साईडून स्टॉल लागलेले आहेत खेळण्याचे, खाण्याचे, पिण्याचे. आपण समोर बघू शकता तुम्ही गेट आहे, दख्खनचा राजा म्हणून गेट बनवला. तो गेट
जोतिबाच्या इकडे दख्खनचा राजा गेट आहे. इथून आपण जोतिबाच्या दर्शनासाठी खाली चाललेलो आहे. बघा भाविक भक्त किती आहेत, दर्शन घेऊन खालून आलेले आहेत. महाद्वार बनवलेलं आहे इथं. इथून असं आपण ह्या गेटच्या आतमधून खाली दर्शनासाठी चाललेलो आहे. बघा खाली नक्कीच जाऊया आपण, दर्शन घेऊया जोतिबाचं. गर्दीत राहणार आहे भरपूर. आमची मामी आहेत, आमचा मामा आहे पुढे. चला तर जाऊया नक्कीच आपण, दर्शन घेतल्याशिवाय रिटर्न नाही यायचं. दर्शन किती वेळ रांग लागू द्या, दर्शन तर घ्यायचंच आहे. वरती असल्यामुळे ना स्टॉल बिल भरपूर लागलेले आहेत. बघा खेळण्याचे स्टॉल, खाण्याचे स्टॉल, सगळे चष्मा, डेकोरेशन आहे ना मिसळपावचं इथं हे बी आहे, मिसळपावही भेटली जाते इथं वरती. फेमस आहेत बघा आपले जे जोतिबाला लागतात भंडारा, कापूर, ते लागणार सगळं साहित्य वरती आहे. आम्ही घेतलेलं आहे आमच्या ह्याच्यामध्ये, नक्की तुम्हाला दाखवतोच आपल्या व्हिडिओमध्ये नक्कीच ते. असं पायऱ्या उतरत उतरत आपण खाली तिथं दिशेने चाललेलो आहे jotiba दर्शन घेण्यासाठी. खास जोतिबाच्या मंदिराच्या जवळजवळ आलेलो आहे. ते बघा हार, नारळ सर्व जे लागतात साहित्य सर्व आहे भरपूर प्रमाणात. इथे भरपूर स्टॉलवाले आहेत आणि मोठ्या प्रमाणात विक्री बी होते यांची, कारण की देवाचं स्थान आहे ना, jotiba मानांकित असं स्थान आहे. शिखर दिसत आहे आपल्याला जोतिबाच्या मंदिराच्या जवळजवळ आपण आलेलो आहे. पण घेऊया दर्शन नक्कीच. ते आतमध्ये जाऊन गर्दी किती आहे बघू, काय आहे काय माहीत नाही, काय मला बी माहिती नाही काय आहे. स्टॉल, पेढ्याचे स्टॉल, बर्फीचे स्टॉल फुल प्रमाणात असं
दोन लागणार kaalbharav आणि jotiba दोघांना दोन लागायचे.
बघा. बघा गुलाल किती प्रमाणात उधळला जातो बघा. जोतिबाच्या मंदिराच्या घेतलेला आहे. जोतिबाच्या मंदिराच्या
आपण आलेलो आहे. एकदम बघा गुलालानं कसं मस्त असं मंदिर ही झालेलं आहे. डिकमळ इकडे आहे, इकडे शिखर आहे आणि ते बघा kaalbhairavचं मंदिर समोरच आहे, kaalbharav आणि jyotibaचं मंदिर तिकडे आहे. दर्शनासाठी रांग लागलेली आहे. kaalbhairavच्या मंदिरासमोर आपण आलेलो आहे. समोर समोर आल्या आल्या kaalbhairavचं दर्शन झालेलं आहे आपल्याला. या बघा तुम्हाला कसं वाटतं नक्की सांगा. मला जसं जेवढं जमतं तेवढं मी तेवढं शूट करतोय आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि jyotibaचं दर्शन घेण्यासाठी पलीकडे रांग लावावं लागणार आहे, गर्दी आहे तिकडे आपल्याला. चांग भले चांग भले. बघा jyotibaच्या नावाचा गजर चालू झालेला आहे. लाईन आपण तरी बी दर्शन घेऊया. तर इकडे कामधेनू प्रसन्न म्हणजे आमचे गौमाताचं दर्शन करूया पहिलं आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. बघा गौमाताचं दर्शन आहे सर्वजण. बघा गौमाता. इकडे डिकमळीचा एक प्रकार आहे. इकडे आपलं रामेश्वर मंदिर आहे. रामेश्वर मंदिर आहे बघा. इकडे पुजारी बसलेले आहेत. रामेश्वर मंदिर बघा, पिंड बी आहे इकडे. लाईन लावली आहे बघा, आपण दर्शनासाठी चाललेलो आहे. लाईनमध्ये आहे गर्दी, तरी पण जाऊया दर्शन. एवढं लांबून आलंय तर दर्शन घेतल्याशिवाय कसं जायचं, दर्शन घेऊनच जाऊया म्हणलं. बघूया पुढे पुढे जेवढा वेळ लागेल तेवढा लागेल. एवढं लांबून आलंय तर दर्शन घेऊनच जायचं. चला दादा, सेल्फी नंतर काढा, चला पुढे. सेल्फी नाही काढलं, चला दादा शूटिंग चालू आहे.
चल jyotibaच्या दर्शनासाठी आपण लाईन लावलेली आहे. गर्दी किती आहे पहा, खूप गर्दी आहे. लाईन असं फिरून फिरून त्या त्या ठिकाणी यावं लागतं. हे jyotibaचं समोर लांबून तुम्हाला दाखवतोय मंदिर आहे. शिखर बघा किती, 4 शिखर आहे तिथे. बघा किती गर्दी आहे. आपण एवढं सगळं फिरून jyotibaच्या दर्शनासाठी आत मंदिरामध्ये जाणार आहे. jyotibaचं दर्शन घेत असताना मध्येच पाऊस खूप चालू झाला. पावसामध्ये आम्ही थोडंफार भिजलो सुटकीन, तरी पण आम्ही रांगेतून हटलो नाही. तरी मी तसाच भिजल्यानंतरही शीन घेतलेला आहे. वल्ल झालेलं होतं तरी एका साईडला जागा भेटली मोबाईल धरण्यासाठी म्हणून शूटिंग घेतली. पाऊस चालू,
पाऊस खूप पडलेला आहे, तर बघा सगळी. अरे अरे पाऊस आला ते.
आला पुन्हा पाऊस आलेला आहे. आता पूर्ण भिजावं लागणार आहे. काय करायचं, लाईनीमध्ये आहे. पाऊस आलेला आहे, पावसामध्ये आपले दर्शन चालू आहे.
पावसानं व्यत्यय आणलेला आहे आपल्या ह्याच्यामध्ये. बघा पाऊस चालू आहे लाईनमध्ये. काय करायचं आता, चालू जसं होईल तसं होईल दर्शन.
तर आपण एकदम जोतिबाच्या मंदिराच्या जवळ आलेलो आहे. गर्दी भरपूर होती. जोतिबाच्या नावानं चांगभलं हा गजर चालू होता. आपण मंदिराच्या आतमध्ये एंट्री केलेली आहे. बघा इथून समोरच गुलालाची किती उधळण झालेली आहे मोठ्या प्रमाणात तुम्ही बघू शकता. आतमध्ये आपण मंदिराच्या आलेलो आहे. आतमध्ये बघा असे फिरून रांग आहे, पूर्ण असं गर्दी, पण आतमध्ये सोय आणि ते बघा इथे पाळणा म्हणजे आपलं पालखी आहे बघा देवाची. आपण दर्शन घेतले, दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहे. रांग लागलेली आहे भरपूर प्रमाणात. यमाईचं दर्शन घेतले देवीचं इथल्या. आपण तिथूनही पुढे जाणारच आहे. गर्दी एवढी आहे की तुम्ही बघू शकता, गर्दी खूप मोठ्या प्रमाणात आहे. तसं माझ्याकडे कॅमेरा मारून सगळ्यांना दाखवलं की मी या मंदिरामध्ये पोहोचलेलो आहे आणि आपण पुढून दर्शनासाठी जाणार आहे.
महादेव महादेव.
बघा आपण एकदम जोतिबाच्या यमाईचे दर्शन झाल्यानंतर पुढं जोतिबाच्या दर्शनासाठी पुढे चाललेलो आहे. रांग भरपूर प्रमाणात लागलेली आहे. मंदिराच्या एकदम आपण बघत दाखवलेलं आहे. बघा तिथं द्वार लांबूनच तुम्हाला दाखवलं. एकदम जवळ आलेलो आहे जोतिबाच्या नावानं चांगभलं. तर गर्दीतनंही आपण दर्शनासाठी हळूहळू हळू पुढे चाललेलो आहे. बघा गर्दी किती आहे, तुम्ही सगळं गर्दी प्रचंड प्रमाणात गर्दी होती. त्यातूनही आपण दर्शनासाठी 2 तास लाईन लावून दर्शन घेतलेलं. बघा जोतिबाचं दर्शन घेतलेलं आहे. आणि कसं वाटतं तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा जोतिबाचं मंदिर लांबून मोबाईल अलाउड नसतानाही तरी मी गुपचूप मोबाईल शूट केलेला आहे. लांबूनच जेवढं शूट करता येते तेवढं केलं आणि मंदिराच्या बाहेर तिथून निघालेलो आहे. आपलं दर्शन चांगल्या प्रमाणात झालं आणि लाईन लावली, 2 तास गेले आणि मंदिरातून आपण बाहेर आलेलो आहे.
तर आपण आहे ना जोतिबाचं दर्शन घेऊन बाहेर चाललेलो आहे. मग दर्शन एकदम चांगल्या प्रकारे झालेलं आहे, उत्कृष्टपणे दर्शन झालेलं आहे. हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे या व्हिडिओला आपल्या चॅनलला जर कोण नवीन असलं तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.